उत्तरेकडील काही राज्यांमध्ये पाऊस बर्फवृष्टी होत आहे. तर राज्यातील हवामान कसे राहील पाहूयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, MTech agriculture engineer आणि हा तुम्ही व्हिडिओ हवामान अंदाज आणि बातमी यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती पाहतात. तर सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता की पश्चिमी आवर्त हिमालयावरती आलेला आहे. त्याच्याशी निगडीत जे काही ढग आहेत ते जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये दिसत आहेत. पाऊस बर्फवृष्टी त्या ठिकाणी चालू आहे. त्यासोबत चक्राकार वारे त्याच्यामुळे जे सक्रिय झाले राजस्थानच्या उत्तर भागांमध्ये, त्यामुळे राजस्थानच्या आसपासच्या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण थोडंसं वाढलेलं आहे. हलक्याशा पावसाच्या सरी राजस्थान, त्यानंतर इकडे पंजाबच्या काही भागांमध्ये रात्री होण्याची शक्यता आहे. याचाच काहीसा परिणाम राज्याकडे पश्चिमेकडून वारे वाहत आहेत. खास करून कोकण किनारपट्टीला याचा फायदा झाला आहे, ज्यामुळे कोकणातील दिवसाचं तापमान जे गेले काही दिवस वाढलं होतं ते थोडंसं कमी झाले. त्यासोबतच काही अंशी ढगाळ वातावरण नाशिकच्या पश्चिम भाग, पुणे, अहिल्यानगरच्या पश्चिम भागाकडे सुद्धा या सिस्टीममुळे आलेले आहेत. पण याचा विशेष धोका आपल्याला नाहीये. पाऊस यामुळे सध्या तरी होणार नाहीये. मात्र कोकणातील तापमान थोडंसं कमी राहील आणि राज्याच्या इतर ठिकाणी तापमानात वाढ आता पुन्हा एकदा जाणवू लागेल. राज्यात बऱ्याच भागांमध्ये तापमान 32 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळते. तर त्यात चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, गडचिरोली या भागांमध्ये, सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान जरा जास्त राहण्याची शक्यता आहे. तर किनारपट्टीचा कोकणाचा भाग असेल, थोडंसं पश्चिमेकडील वाऱ्यामुळे तापमान थोडंसं कमी झालंय, पण 1-2 दिवसानंतर यातही पुन्हा एकदा वाढ अपेक्षित आहे. बाकी पाऊस तर नाहीये, मात्र तापमान वाढ आपल्याला राज्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहेच. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा.